आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार श्री संत गजानन महाराज यांचे पालखी सोहळ्यात परतीच्या मार्गावर गजानन महाराजांचे जयघोष करत खामगाव येथून लाखो भाविक भक्त शेगावसाठी सहभागी झाले. पावसाची रिमझिममध्ये जवळपास बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव व इतर जिल्ह्यातून भाविक भक्त या सोहळ्यात दरवर्षी सहभागी होत असतात. त्यात स्त्रिया, पुरुष आणि विशेष म्हणजे लहान मुलंसुद्धा. पाण्याची रिमझिम चालू असतानाच हा रम्य तो माऊलींचा सोहळा, ही पैदलवारी आणि जागोजागी चहा, पाणी, फराळ, नाश्ता व शेगावमध्ये जेवण अशा या भक्तिमय वातावरणात एक वेगळाच अनुभव पाहायला मिळाला. माऊलींवर असलेली अतूट भक्ती, माऊलीने दिलेली शक्ती. आमच्या ईशान्वी पंकज सारडा, अंजली खुर्द येथील वय वर्ष चार, फक्त जवळपास खामगाव एकोणीस किलोमीटर असताना तिच्या वडिलांसोबत, काकासोबत ती गणगण गणात बोते या नामस्मरणाच्या धुंदीत पंधरा किलोमीटर पायी चालली. शेगाव या पैदलवारीत जवळपास अडीच लाख भाविक सहभागी होते. बुलढाणा जिल्ह्याचे खामगाव श्री प्रतापराव जाधव यांनी सुद्धा ईशान्वीचे कौतुक केलं. सोबतच अंजली खुर्दचे भाविक भक्त बरेच होते. त्यात ईशान्येचे पप्पा पंकज सारडा, महेश सारडा, संतोष आप्पा काटकर, महेश काटकर, शिवाजी गायकवाड, अनिल बिर्ला, गोपाळ ठाकरे व इतर. ईशान्वी फक्त चार वर्षाची. दर्शन घेण्याचा जुनून पाहून सर्वांनाच कौतुक वाटलं. गजानन बाबांनी सुद्धा ईशान्वीला आशीर्वाद दिला. सगळ्यांकडून तिचं कौतुक कौतुक अभिनंदन होत आहे. म्हणतात ना, इच्छा प्रबळ असेल तर देव सुद्धा तुमच्या सोबत असतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे.
गणगण गणात बोते.
आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.